मला ना बाई ना आमची बारकी जागरूक होती ना, तेव्हा ना तिला चिखलात पडलेले.
हा,
मॅडम, बाजारात कोण जायचं?
जायचं आता. तुमच्या गप्पाच संपत नाही तर काय करणार आम्ही?
मॅडम, मॅडम, ये गंगाराम सने आमचे पाहुणे आलेले ना, तर हॉटेलला नाही जायचे होते ना, तर त्यांनी आईला फसवलेलं गंगाराम.
तुमच्या सतत गप्पा चालू आहेत. हा,
मी सांग नाही सांगितले, अंडीला सांगते जात ना गेलेला.
ओढ्याला नाही जात सांगितलेलं.
हो, अंड्याला सांगते नाही जायचे.
मॅडम, तिकडे दगडी थोड्या होत्या.
दगडी होत्या, मग तू खोटं बोलला आईशी. हा, असं नाही करायचं.
मॅडम, मी लहान असलेले ना, तर आमचे बारकच घर होते ना, तर विहिरी सांगू काय तर होतं.
विहिरीमध्ये
हो. मी सांगू, दुकानात यायला लागलो ना, तर बाबा माझे हे पाठी लागते.
बाबा, बाबू छोटा तुझ्या मागे लागतो आणि काय सांगतो, मला पण यायचं, मला पण यायचं.
बाबू. हो. हो.
मग घेऊन जायचं बाबूला उचलून कडेवर
मॅडम, मी पण घेऊन जाते दोघींना.
आणि पाडून देते दुबुक्कन.
मॅडम, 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 मला आता कलसी पण आणता येते.
आ,
कलसी पण आणता येते.
कळशी पण आणता येते.
हो, कडेवर.
हा, तू हंडा आणते.
हांडा.
कोण कोण हंड्याने पाणी भरतं घरी गेल्यावर? आणि कोणाकोणाकडून हंडा पडलाय कधीतरी पाणी आणताना? पडला?
माझ्याकडे.
कसा पडला, कसा पडला ग परी, कसा पडलेला?
मॅडम, बरं मी उचलून घेत होते ना, तर दोन कसे खायचं पडलं तर फुटला.
फुटून गेला मडका.
मॅडम, मी घेते ना, तर मी अशी वाकडी तिकडे वळते ना, तेव्हा पडलेला, तर खोंबलेला मग.
मग काय चेमटलेला, खोंबलेला म्हणतात का तुम्ही?
हो.
हा, नाही निक्षा, तू काय पाडलं?
हांडा.
तू पण हंडा आणते? बाप रे,
मॅडम, जाळे आहेत तिला तांदळाचे पण नाही.
असं नाही बोलायचं.
मॅडम,
मॅडम, खोटं बोलत असेल ती. खोटं बोलत असेल. खोटं मॅडम, परी खोटं बोलते.
मॅडम, मॅडम, मी पहिले शाळेत नाही होती ना, तेव्हाच मी घेत होते, आता नाही मी घेत.
नाही.
मॅडम,
ए, आणते का ग, आणते का रे ती? हा, खोटं नाही बोलत वैष्णवी.
मॅडम, ये मॅडम, माझे पण आता पडले.
पडलेला, मग काय झालं, चेमटला?
मॅडम, मी सांगू, पीठ धरते कलशीला.
हा, घट्ट धरते, पडूच देत नाही.
मॅडम, माझे पण हाताची कलशी पडलेली.
पडलेली ना?
मॅडम, आता तवशी ना मी कलशी ना हांडा होता ना, तर ये कुनंदा दादा आणि चमकी लावाय आलेली ना, तर मी त्याच्या देवाला ना, देवाच्या तिथे ज्यांना दपली.
मॅडम, मापा
हा, लपून बसली.
हो.
मॅडम, मॅडम ना, आम्ही म्हणजे आता हे आम्ही शिमगा केले होते ना, त्या अमृतला ते लोलवले मातीत.
मॅडम,
ए ए ऐका, मी काय सांगते, माझ्याकडून पण मी होती ना लहान होती, म्हणजे लहान केवढी होती माहिती आहे का, पाचवी सहावीला असेल ना, तर तेव्हा मी पण आईसोबत जायची ना, विहिरीचं पाणी असं बादलीने शेंदून आणायला लागायचं की नाही, तर मी पण जायची आईसोबत, आईला मदत तुम्ही कशी करतात आता तशी मी पण करायची, लहान होते तेव्हा. मग आई दोन हंडे घ्यायची, एका हंड्यावर दुसरा हंडा, आणि मी काय करायची, एक छोटा हंडा होता आमच्याकडे तो घेऊन यायची मी. मग आम्ही विहिरीवरून पाणी घेऊन आलो एकदा, आणि मी लांबून पाणी आणायला लागायचं ना, आणि मी अर्ध्या रस्त्यात आली, मला जड झालेला हंडा डोक्यावरती. तरी पण आई मला विचारत होती जड झाल्यावर सांग, जड झाल्यावर सांग, पण मला घरापर्यंत न्यायचा होता. जिद्द केली मी, नाही मला न्यायचाच आहे, मी नेणारच, मी नेणारच. आणि काय झालं माहिती आहे का, मी घरापर्यंत गेली आणि पहिला घराला उंबरा होता माहिती, उंबरे असतात, असा उंबरा असतो बघा चढताना, त्या उंबऱ्यापर्यंत मी गेली. आणि आमच्या घराचा जो दरवाजा होता ना, तो छोटे असायचे बघा पहिले दरवाजे, तिथून असं वाकून जायला लागायचं. कसं जायला लागायचं, असा हंडा डोक्यावर, हंडा तुमचा पण तसंच आहे ना, हंडा जर डोक्यावर तसंच आहे ना, हंडा जर डोक्यावर असेल तर मोठं होतं ना आपण, उंच होतं की नाही, मग तिथून असं वाकून जायला लागायचं. आणि मला जड झालेला हंडा माझ्या लक्षातच नाही राहिलं, मी काय केलं, वाकलीच नाही तिथे. मला खूप आनंद झालेला की मी घराजवळ आली, आता मी आणला हंडा, आणला हंडा. मी त्या आनंदात होती, माझ्या लक्षातच राहिलं नाही का इथून वाकायचं. आणि आईने पण मला, आईला वाटलं हिला माहिती आहे वाकून यायचं, आई पण काही बोलली नाही की वाकून ये. आणि मी जशी दरवाजातून गेली, तो हंड्याचा वरचा हे असतो की नाही, किनार असते की नाही, ते हंड्याचा काठ असतो बघा वरचा गोल गोल, तो काठ त्या दरवाजाच्या वरच्या बाजूला धडकला आणि तो हंडा असा मागे धुबुक्कन पडून गेला. आणि मी अशी पुढे, हंडा मागे ना मी अशी पुढे, आणि हंड्याचा तो काठ असतो की नाही, तो काठच निघून गेलेला पूर्ण, म्हणजे काठ एका बाजूला आणि हंडा एका बाजूला. तर मी खूप रडायला लागलेली, मला फार भीती वाटलेली, म्हटलं आता आई रागवेल, आई रागवेल, आई रागवेल. आणि मला खूप वाईट वाटलेलं की मी एवढ्या लांबून हंडा भरून आणला आणि माझा पाण्याचा हंडा आता सगळा या ठिकाणी काय झाला, सांडून गेला आणि हंडा पण तुटला, मी ज्याने रोज पाणी आणायचे. मला खूप रडायला आलं, मी खूप रडायला लागली. मग आई आली धावत धावत आणि आई म्हटली काय झालं रडायला, तर मी म्हटलं हंडा पडला आणि तुटला. मग आई काय बोलली, काय नाही, तुला लागलं नाही ना, आपली आई आपली काळजी करते आहे की नाही, भांडं तुटलं तरी काय नसतं. आई काय सांगते, आपण नवीन घेऊ, पण आपल्या बाळाला आपल्या लेकराला लागलं तर आईला चालतं का ते नाही. मग आईने मला लगेच जवळ घेतलं आणि सांगितलं काही नाही, हंडा तुटला तर आपण नवीन घेऊ, त्याला आपण दुरुस्त करू, तुला नाही ना कुठे लागलं. मग मला जरा बरं वाटलं, मग मला थोडंसं रडू कमी झालं, नाही तर मी खूप रडलेली. मग तुमचा हंडा पडला तेव्हा तुम्ही रडलेल्या की नाही? नाही रडत तुम्ही? ए मग तुम्ही डेंजरच आहेत. हा, कोणतं गाणं?
नावाचा वाघाचे गावाचा भेंडे रिक्षावाला, भेंडे रिक्षावाला.
तुम्हाला रिक्षावाल्याचे गाणे फार येतात का रे?
टीव्हीत लागलेलं
ना मॅडम, ना आईचे भेंड्या नाव टाकले.
कोणाचं?
आयुष
पाचवीच्या आईचे भेंड्या नाव टाकले.
का बरं?
चिडवतात. मॅडम, मॅडम सांग.
मॅडम,
मॅडम, बाजारात कधी जायचं?
हा, मी बाजारात जायला रेडी आहे. तुमच्या गप्पा संपतायत का?
मॅडम, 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 मॅडम सांग, मला जड लागले ना, तुम्ही पायऱ्या सांगलं काय पप्पाला हाक मारते.
तुम्ही बघा, तुम्ही सतत एक एक जण बोलत राहताय. सांगते पप्पाला जड झाल्यावर.
मॅडम, मॅडम, आमची सुवर्णताई ना तर 22 पाडायचा होता ना, तर मोठा हांडा होता ना, तर पडला ना, तर फुटला ना, तर सुवर्णताई हलकी लढायला लागलेली.
हा ना, रडू येतं ना ग मग आपल्याला रडू येतं की आपण एवढं मेहनतीने आणतो आणि पडतो आणि भीती पण वाटते, रागवेल का आपल्याला आई आजी असं वाटतं की नाही?
आजोबा बाई तशी मग रागवत नाही.
मॅडम,
मॅडम, मॅडम, मॅडम सांग ना, मला जड लागले ना तरी पण मी पायरीवर चढते.
मग जिद्दी राहायचं असतं. आपण काल गोष्ट बघितली की नाही, सरदार वल्लभभाई पटेल ते कसे जिद्दी होते की नाही?
हो.
मग आपण एखादं चांगलं काम करत असेल, चांगल्या कामाला जिद्दी राहायचं. आपण एखादं चांगलं काम करत असेल तर प्रयत्न करायचा की ते काम आपण पूर्ण करू.
मॅडम, मी पण सांगू, आणि जळ लागला, आई विचारत तुला जळ लागलं काय, मी सांगते नाही, जळ लागलेला असं तरी नाही सांगते.
हा का?
मॅडम, मी पण.
जायचं बाजारात? चलो.